मी मिलिंद सोनवणे, इंडिया स्टार न्यूज 9 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत औसा या ठिकाणी. औसामध्ये येण्याचं कारण असं आहे की आज आपल्या लातूरकरांच्या मानामध्ये एक मनामध्ये आणि मानामध्ये सुद्धा एक अभिमानास्पद गोष्ट आहे अशी की आपल्याला औशाचे येथील प्रसिद्ध उद्योजक, कृषी क्षेत्रामधील ज्यांचं की मोठं नाव आहे असे आपले श्री साईबाबा कृषी केंद्र औसा यांचे संचालक माननीय श्री संजयजी पवार साहेब आपल्यासोबत आहेत, ज्यांचा की आत्ताच नुकतं महाराष्ट्र राज्य शासनाने महाराष्ट्र युवा उद्योजक या पुरस्काराने त्यांचा सन्मान केलेला आहे. तो कृषी क्षेत्रामधला सन्मान खूप मोठा आहे आणि त्याचं वितरण येत्या 21 तारखेला नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने ठेवलेलं आहे. तर आपण पवारसाहेब यांची दुकानामध्ये आलेलो आहेत, तर त्यांची जाणून घेऊया आपण प्रतिक्रिया की बा या पुरस्काराचं नेमकं स्वरूप कसं आहे किंवा याच्यामधून काय बेनिफिट मिळतील ते आपण जाणून घेऊया. नमस्कार पवारसाहेब.
नमस्कार.
तर आपली प्रतिक्रिया सांगा आम्हाला की काय नेमकं महाराष्ट्र युवा उद्योजकता पुरस्कार भेटल्यानंतर काय वाटतं आपल्याला, किंवा त्याच्या अगोदर कसं होतं किंवा आता कसं आहे?
हा कृषी क्षेत्रामधील एक पुरस्कार आहे जो युवा उद्योजकांना दिला जातो. त्याची महाराष्ट्र लेवलवरून आपल्या जिल्ह्यामधून माझी निवड करण्यात आलेली आहे. तो पुरस्कार येत्या 21 तारखेला नाशिक येथे पुरस्कार सोहळा वितरण होणार आहे. ह्या क्षेत्रामध्ये खूप सारा त्यांनी सर्वे वगैरे करून ज्यांनी व्यवसायाबरोबर सामाजिक बांधिलकी किंवा आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो ह्या हेतूनी ज्या लोकांनी कामं केली, त्याच्यामधून आपण जे शेतकऱ्यांसाठी, त्यांच्या उत्पादनवाढीसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी जे कार्य केलं ह्याची दखल घेऊन हा पुरस्कार मला जाहीर झालेला आहे.
नक्कीच सर्व शेतकरी आमच्या लातूर जिल्ह्यातील तसं तर सर्व महाराष्ट्र राज्यामधील सर्व उद्योजकांना एकच मी सांगू इच्छितो की या ठिकाणी कृषी क्षेत्रामध्ये करण्यासारखे भरपूर गोष्टी आहेत, पण आपण फक्त तनमन धनाने आणि लक्षपूर्वक ह्या गोष्टी केल्या तर सर्व काही शक्य होऊ शकतं, हे आपल्याला पवारसाहेबांना या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तसंच त्यांचं कृषी क्षेत्रामध्ये खूप नाव आहे. खूप मोठमोठे बागायतदार शेतकरी, भाजीपाला शेतकरी असतील, त्यांना त्यांनी प्रोत्साहित करून आमचं तसं तर बघायला गेल्यावर लातूर जिल्हा एकदम ड्राय आवर्षणग्रस्त विभाग आहे. तर ह्या विभागामध्ये पवारसाहेबांनी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं की बाबा तुम्ही ह्या आमच्या ठराविक पारंपरिक पिकापासून थोडंसं बाजूला येऊन जसं की द्राक्ष असतील, पेरू असतील, इतर कुठल्या पण शेतकऱ्यांनासुद्धा आपण पुढं जाऊन गेलं पाहिजे. आताच त्यांनी सांगितलं की आपण कुठं तर समाजाची बांधिलकी लागतो. अशा दृष्टीनं सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन सर्व क्षेत्राशील निगडीत माणसाचे त्यांचे चांगले संबंध आहेत. अशा दृष्टीनं महाराष्ट्र राज्य यांनी या पुरस्काराची दखल घेतलेली आहे. त्यामुळं त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार प्रदान केलेला आहे. त्याबद्दल पवारसाहेब आपले पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, मिलिंद सोनवणे, लातूर.